श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसं वाटलं? आपली आज गुरुप्रतिपदा आहे. गुरुप्रतिपदामध्ये दत्त महाराज गाणगापूरमधून श्री शैल्यांना चालले. म्हणजे दत्त महाराज जेव्हा गाणगापूरमध्ये होते, अजून पण आहेत, पण महाराजांनी तिथं निर्गुण निराकार पादुका ठेवल्या आणि महाराज तिथून गेले. महाराज खरंच गेलेले आहे का? महाराज खरंच गेलेले आहे का? आपण आता कोणाचं नामस्मरण केलं? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण दत्त महाराजांचं नामस्मरण केलं. आणि या मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की तुमचं किती संकट असू द्या, काही असू द्या, त्या मंत्रामध्ये आपल्याला एक एनर्जी येते. जसं आपण म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज की जय, एक प्रकारची एनर्जी येते. बा सगळ्यांचे डोळे वेगळे झाले लगेच. कशामुळे? हे आपल्या राजांमुळे. तसंच दत्त महाराजांचं आपण जेव्हा नामस्मरण करतो, नामस्मरण मग काबर करायचं? नामस्मरण काबर करायचं? स्मरण स्मरण केलं तर नामस्मरण होत असतं. आपण काय करतो आजकाल, आपण नामस्मरणच विसरलो. फक्त हे घ्या, ते घ्या, ते घ्या, आणि आपली मन शांतीच नाही. कुठं स्थिर नाही माणूस, कुठं स्थिर नाही. इथं पण तुम्ही बसला, तुमचे पुढचे कामं लगेच तयार असतात. पण दहा मिनिटं आपण इथं महाराजांसाठी येतो, कोणताही स्वार्थ न करता जर आपण महाराजांची सेवा केली ना, तर महाराज आपल्याला भरभरून देत असतात. आपण हे नाही म्हणायला पाहिजे मला गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, हे उद्या जॉब लागू द्या, लग्न उद्या. हे तर प्रापंचिक प्रश्न आहे. हे तर महाराज चुटकीसारखं सोडून टाकतात. हे नाही माझ्यासाठी नाही यायचं, कधीच नाही करायचं. महाराजांना म्हणायचं की तुमची भक्ती माझ्याकडून व्हावी ही बुद्धी मला द्या, असे लोक मला भेटू द्या महाराज. महाराजांना आपल्याकडून काहीच गरज नाहीये. म्हणजे आपण महाराजांच्या समोर काहीच नाही, आपली अवकात पण नाही, काहीच नाही आपण महाराजांसमोर. पण नामस्मरण आपण जर केलं तर आपण महाराजांच्या जवळ जाऊ. नामस्मरण कसं करायचं? तुम्ही चालता, बसता, उठता, कसंही नामस्मरण करा. कोणाचं नामस्मरण करायचं? दत्त महाराजांचं करा, श्री स्वामी समर्थ महाराजांचं करा, तुम्हाला ज्यांचं करायचं असेल त्यांचं नामस्मरण करा. कारण की नामस्मरण व्यतिरिक्त जीवनात दुसरं काहीच नाहीये, ना तंत्र ना यंत्र. जो दत्त महाराजांची सेवा करतो, जो स्वामी महाराजांची सेवा करतो, जो कोणत्याही भगवंताची सेवा करत असेल ना तर त्याला वाईट शक्ती कधीच तुमच्या जवळ येऊ शकत नाही. तुम्ही जरी म्हटलं ना की माझं व्यवस्थित होतंय किंवा सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत आहेत, तर वाईट शक्ती आपल्या जवळ कधीच येऊ शकत नाही. आपण काय करतो, महाराजांची सेवा करतो करतो आणि मध्ये सोडून देतो. मग आपल्याला काय वाटतं की नाही आता नाही करायची सेवा, आपलं काम झालं. तर महाराजांकडं हौशे नवशे गवशे खूप जण असतात, काही कामापुरते येत असतात की जॉब लागू द्या तिथपर्यंत येता, आरती करणार लगेच गायब, लग्नासाठी येता आरती करणार गायब. पण जो निस्वार्थपणे महाराजांच्या जवळ असतो ना तोच महाराजांना प्रिय आहे, बाकी काही नाही. हा प्रपंच आहे बघा, सगळ्यांना प्रपंच आहे, सगळ्यांना ड्युटी लागणार, सगळ्यांना जॉब, सगळ्यांना लग्न, मुलं बाळ, हा प्रपंच आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त महाराजांना आपल्याला गमवायचं नाहीये. असे खूप जण करता बघा की कोणतंही काम झालं मग महाराजांपासून दूर जातात. जसं चोळप्पा महाराज आणि बाळाप्पा महाराज होते, तर सगळ्यात चांगले कोण होते मग, चोळप्पा महाराज की बाळाप्पा महाराज?
बाळा.
हा कोण होते सांगा? स्वामी चरित्र रोज वाचता ना सगळे का नाही? चोळप्पा महाराज चांगले होते का बाळाप्पा महाराज? ठीक आहे, मी तुम्हाला परत एकदा सांगतो. चोळप्पा महाराज हे असे सद्विक व्यक्ती होते की सगळ्यात पहिले महाराज त्यांच्या घरी गेले अक्कलकोटमध्ये. लक्षात ठेवा, सगळ्यात पहिले महाराज त्यांच्या घरी गेले अक्कलकोटमध्ये. महाराजांनी त्यांना भरभरून दिलं. मग त्यांनी चोळप्पा महाराजांनी झोळी पसरवली आणि महाराज म्हटले तुला काय पाहिजे, धन पाहिजे, घे बाजूला, संपलं. बाळप्पा महाराज, बाळप्पा महाराजांनी ते सावकार होते. वयाच्या तिसऱ्या वर्षी त्यांनी घरदारावर तुळशीपत्र ठेवलं, घरदार मुलं सगळं सोडून दिले आणि महाराजांची सेवेची गोडी लागली. तर आपल्याला काही घरदार सोडायचं नाहीये, काहीच करायचं नाही, आपल्याला फक्त नामस्मरण करायचं. मग बाळप्पा महाराजांना पण सांगितलं होतं की तुला तुम्हाला पैसा पाहिजे का महाराज पाहिजे? ते म्हटले मला महाराज पाहिजे. असंच प्रत्येक याच्यात जर आपण निस्वार्थीपणे महाराजांना काही ना मागता, काहीच मागायची गरज नाही पाहिजे की सकाळी उठलं की हे मागा ते मागा, काही गरज नाही मागायची. महाराजांना म्हणायचं महाराज मला फक्त तुम्हीच पाहिजे. ह्या पैसा हे याच्या गोष्टी ना भौतिक गोष्टीकडे लक्ष देणं थोडं चेंज करा आणि आपले आजूबाजूचे जे कोणी लोक असेल ते थोडं चेंज करा. नामस्मरणाने काय होतं, आपलं मौनव्रत धारण होतं, आपल्याकडून चुकीच्या गोष्टी बोलल्या जात नाही. श्री स्वामी समर्थ असेल किंवा दत्त महाराजांचं नामस्मरण असेल, ते जर आपण केलं तर मनामध्ये भीती कमी होते. आता खूप जण कसे करतात, खूप जण घाबरतात. तर तुम्हाला जर घाबरत असाल तर दचकत असाल तर रामरक्षा स्तोत्र वाचायला पाहिजे, खूप ताकद आहे त्याच्यामध्ये. पण आजकाल कोणी वाचतच नाही, सगळ्यांना रेडीमेड पाहिजे. तांब्यामध्ये किंवा पेल्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यावर हात ठेवायचा, रामरक्षा स्तोत्र म्हणायचं किंवा ऐकायचं रोज, आणि ते पाणी प्यायचं.
तुम्हाला कोणतीही वाईट नजर होणार नाही, काहीच त्रास नाही होणार, डोकं दुखणार नाही, काही होणार नाही. हे रामरक्षामध्ये ताकद आहे. आणि आपण जेव्हा गाणगापूरमध्ये दत्त महाराज होते बघा, अजून पण आहेत, पण जेव्हा ते दत्त महाराज चालले होते तर लोकांना खूप दुःख झालं. महाराजांनी निर्गुण निराकार पादुका गाणगापूरमध्ये ठेवलेल्या आहे. गाणगापूरमध्ये कोण कोण गेलेले आतापर्यंत? हात वर करा. एवढेच, बाकी गाणगापूर तुम्हाला काहीच नाही माहिती. आयुष्यात एकदा तरी तुम्ही गाणगापूरमध्ये जा, हे असं मला प्रत्येकाला सांगणं आहे, कळकळीची विनंती. आपण गोव्याला जाता किंवा कुठेही जाणार तुम्ही, पण आयुष्यात एकदा तरी गाणगापूरमध्ये जा, आपलं आयुष्य बदलून जाईल. आणि तिथं प्रत्यक्ष दत्त महाराज आहेत आणि आपल्यासाठी ते प्रत्यक्ष आहे, म्हणून त्या काळी नव्हते, आपण त्या काळी नव्हतो, मग आता आपण आहे, तर आता आपण गाणगापूरमध्ये जायला पाहिजे. तिथं संगमावर पहिले अगोदर स्नान करायचं संगमावर, नंतर मठामध्ये आरतीला जायचं, आणि ते केल्यानंतर आपण तिथं गुरुचरित्र वाचू शकता, स्वामीचरित्र वाचू शकता, प्रदक्षिणा करू शकता. तर गाणगापूरचा मी आज अनुभव सांगतो की, अं, एकदा एक सद्गृहस्थ होते, ते भिक्षा मागत होते. मग महाराज संगमावर बसून असायचे. मग त्यांच्याकडे दुःखित कष्टित लोक खूप जण यायचे की महाराज यांचं हे झालं, याचं हे झालं. तर तो व्यक्ती होता, तो भिक्षा मागून का करायचा, त्याचा उदरनिर्वाह करायचा. तर भिक्षा मागत असताना त्याची थोडी भिक्षा झाली, फक्त जास्त भिक्षा नाही झाली. त्याची भिक्षा आहे ना ती थोडी होती. मग थोडी भिक्षा असताना तो महाराजांकडे आला, म्हटलं महाराज एवढी भिक्षा मला भेटली दिवसभरात. महाराज काय म्हटले की एवढी भेटली ना तर पूर्ण गाणगापूर पूर्ण जीव घालायचंय तुला, सगळ्या ब्राह्मणाला आमंत्रण दे. तो म्हटला महाराज हे दोन लोकांचं पण नाहीये महाराज, तर मी एवढं कसं करू? ते म्हणे नाही. मग त्यांनी सगळ्या ब्राह्मणाला आमंत्रण दिलं. सगळे ब्राह्मण जेवल्यानंतर मग जोडप्यांना आमंत्रण दिलं. गाणगापूरमध्ये सगळे जे होते सगळ्यांना आमंत्रण दिलं. मग तो त्याच्या मनामध्ये प्रश्न पडला, कारण की दत्त महाराज असेल, स्वामी महाराज असेल, हे आपली परीक्षा बघत असतात. तुम्ही खरंच सेवा करता का किंवा कामापुरतं सेवा करता? संकट आल्यावर तुम्ही काय करता? संकट आल्यावर तुम्ही घाबरता का? तुम्ही रडता का? संकट आल्यावर काही काही जण महाराजांना सोडून देता की आम्ही एवढी महाराजांची सेवा करतो पण महाराजांनी आमचं काहीच चांगलं नाही केलं. प्रत्येकाचे प्रारब्धाचे भोग आहे आणि ते भोग आपल्यालाच भोगायचे, कोणी भोगणार नाही. तर महाराजांनी काय सांगितलं की सगळ्यांना आमंत्रण दे. त्यांनी सगळ्यांना आमंत्रण दिलं, मग स्वयंपाक केला. मग तो त्याच्या मनामध्ये प्रश्न होता की महाराज दोन लोकांच्या याच्यामध्ये एवढे जण कसं काय जेवतील? पण महाराज काय म्हटले, मी आहे, काळजी करायची नाही. आपली चिंता काळजी ना ती महाराजांवर सोडा. आपण चिंता न करण्यापेक्षा चिंतन करायला पाहिजे, नामस्मरण करायला पाहिजे.
महाराज म्हटले तू काळजी नको करू, मी आहे, सगळं होईल. मग त्यांनी पहिले प्रसाद केला, स्वयंपाक तयार केला, मग ब्राह्मणाला बोलवायला गेला, सगळ्यांना बोलवलं, पंक्ती बसल्या, पंक्ती वाढत गेला. तो म्हटलं महाराज दोन जणांचा शिदा होता, त्याच्यावर तुम्ही हजारो लोक जेवू घातले, हे कसं शक्य आहे? महाराज म्हटले सगळं शक्य. आणि हा असाच अनुभव आहे, हा माझ्या बाबतीत घडलेला आहे. मला गजानन मंदिरच्या त्या साईडला महादेवाची पिंड सापडली होती, मोठी पिंड होती. एका साईडला मी ऑफिसला जात असताना तिथं साईडला पडलेली होती, त्याच्यावर कचरा होता. मनामध्ये विचार आला की काय करायचं, महादेवाची पिंडला कचरा आहे, काय करायचं? मनामध्ये खटकलं माझ्या, म्हटलं आपण घरी घेऊन जाऊ. मी घरी घेऊन गेलो, मोठी पिंड होती माझ्याकडून, तिथं पटकन उचलली, घरी घेऊन गेलो. नंदी पण होते, त्याला डोळे होते, सगळं होते. घरी घेऊन गेलो मी. चार महिने पिंड घराच्या समोर ठेवली. मग खूप तर्क वितर्क, ह्या ब्राह्मणाला विचार, त्या ब्राह्मणा, सगळ्यांना विचारलं. सगळ्यांनी काय सांगितलं की पिंड घरासमोर ठेवू नका किंवा हे करू नका, अशा गोष्टी सांगितल्या. पण त्याच्या अगोदर मी मग अक्कलकोटमध्ये गेलो. जेव्हा अक्कलकोटमध्ये रात्री दर्शन झालं आमचं, मग दुसऱ्या दिवशी सकाळीच परत आम्ही दर्शनाला गेलो. मग सकाळी दर्शन करताना मी म्हटलं रात्री दर्शन घेतलेलं आहे, काय गरज डबल घ्यायची. पण एक सेवेकरी ताई होत्या, त्या म्हटल्या नाही दादा परत एकदा दर्शन घ्या म्हणे. मग आम्ही परत एकदा दर्शनाला लागलो. तर जेव्हा अक्कलकोटमध्ये महाराजांची पिंडीच्या खाली महादेवाची पिंड आहे बा, महादेवांच्या महाराजांच्या फोटोच्या खाली महादेवाची पिंड आहे. म्हणजे जिथं आपली सगळी सेवा महादेवाच्या सेवा केल्याशिवाय पूर्ण होत नाही. तुम्ही कोणाची सेवा करत असणार, महादेवाची सेवा केली की आपलं तिथं काम पूर्ण होतं. मग ते झाल्यानंतर मला अक्कलकोटला संकेत भेटला, म्हटलं आता प्राणप्रतिष्ठा करायची. मग प्राणप्रतिष्ठेचं सगळं झालं. माझ्या स्वप्नामध्ये असं आलं की मी म्हटलं की जागा आपल्याला बदलायची, माझ्या घरासमोरच असं एक महादेवाचं मंदिर चालू आहे. मी म्हटलं तिथं त्यांना महादेवाची पिंड देऊन टाकायची. आणि रात्री त्यांच्या स्वप्नात आलं महादेव की मी तुला काय मागतोय म्हणे, फक्त समोरची जागा मागतोय, तुला काही गरज नाही म्हणे. मग मी म्हटलं हे एवढा मोठा प्राणप्रतिष्ठा मी करू शकणार नाही, एवढा मी काही श्रीमंत नाही, काहीच नाही. मग त्यांनी स्वप्नात सांगितलं की तुला एक रुपया पण लागणार नाही. आणि तसंच झालं. सगळं महादेवाचं जे आत्ता एकतीस तारखेला प्राणप्रतिष्ठा पारगावकर नगर आहे तिथं घरासमोर केली मी, महाराजांनी करून घेतली. त्यावेळेस हजार लोक जेवले आणि सगळे माझी जे यूट्यूब फॅमिली असेल किंवा इंस्टाग्राम तेवढे लोक असेल, पुणे मुंबईच्या सगळ्यांनी डोनेट केलं. सगळ्यांनी प्रत्येकाच्या घरात जाऊन आम्ही गहू मागितले. म्हणजे महाराज काय म्हणता की आपण महाराज दत्त महाराज स्वतः भिक्षा मागतात, आपण कोण आहे? प्रत्येकाच्या घरात जाऊन आम्ही भिक्षा मागितली, डाळबाट्या असेल हा प्रसाद केला, प्राणप्रतिष्ठा केली, दिवसभर पूजा चालली आणि महादेव आहे ते प्राणप्रतिष्ठा त्या दिवशी केली होती आम्ही एकतीस तारखेला.
म्हणजे ह्या गोष्टीचा सांगायचं असं आहे की महाराज अजून पण आपल्या सोबत असतात. मी जर विचार केला असता ती पिंड तशीच ठेवली असती, कचऱ्यामध्येच राहिली असती, पण नाही, मला मनामध्ये खटकलं की मी खूप जणांना विचारलं, ते म्हटलं की महादेवांची इच्छा आहे तुमच्याकडून करून घ्यायची. आणि सगळ्या गोष्टी पटापट होत होत्या, कुठंच आड नाही आलं कोणीच. आमची सोसायटीचं परमिशन जे असते ते परमिशन जे देणारा व्यक्ती आहे तो म्हटला बाबा परमिशन काही नाही म्हणे, ते जे करायचं कर म्हणे, माझं घर देतो ना तुला. म्हणजे आपण जेव्हा देवाचं करत असतो तर कोणीही आपल्याला आड येत नाही. म्हणजे एक मुस्लिम व्यक्ती आहे, त्यांनी ओटा मांडून दिला होता डायरेक्ट. म्हणजे ह्या गोष्टीतून तुम्हाला एकच गोष्ट मला सांगायची आहे की आपण जेव्हा देवाचं करतो, देव आपल्याकडून करून घ्यायसाठी तत्पर तत्परता असतो. मी जर विचार केला असता, मी जर आळस केला असता, काय गरज आहे करायची, ठेवून द्या तिथं, नसतं झालं. आणि ज्या दिवशी प्राणप्रतिष्ठा होती त्या दिवशी ती पिंड माझ्याकडून उचलत नव्हती. ते पाच ब्राह्मण आम्ही बोलवलं होते पूजेसाठी, ते म्हटले बाबा तुम्ही आणलीच कसं काय म्हटली ही पिंड, एवढी पिंड जड होती. आणि महादेवन महादेव जेव्हा मला भेटले, मी खूप जणांना गया असेल, काशी असेल, आता कुंभमेळ्यात पण खूप आखाडामध्ये जे त्यांना भेटलो मी गाणगापूरला पण, तर त्या ते म्हटले की महादेवांची इच्छा आहे तुमच्याकडे येऊन येण्याची. आणि महाराज आणि महादेव सारखेच आहे, दत्त महाराजांचा अवतार आहे. आपण जे म्हणतो ना शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, म्हणजे सगळ्या गोष्टी महादेवांच्या चरणाजवळच जातात. म्हणून आम्ही आता महादेवाची पिंड आमच्या घरासमोर ठेवली, छान तिथं व्यंकटेश स्तोत्राचं तीन दिवसाचं अनुष्ठान केलं, छान महादेवांनी करून घेतलं.
तिकडून जाऊ दे.
म्हणून तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, नामस्मरण आयुष्यामध्ये कधीही सोडू नका. दुसऱ्यांना दुसऱ्यांची निंदा, दुसऱ्यांना वाईट बोलणं सोडून द्या. हा बोलला नाही तो बोलला नाही सोडून द्या. आपल्याला देव महत्वाचा आहे, आपल्याला महाराज महत्वाचे, हे लक्षात ठेवा. आता आपलं आयुष्य किती आहे कोणाला माहित नाही, कोण कधी जाईल कोणाला काही भरोसा नाही. म्हणून आयुष्यामध्ये कधी ना आपण मन स्थिर ठेवायचं, घाबरायचं नाही. बाहेरचं शक्यतो नॉन व्हेज जे असेल ते पूर्ण बंद करा, कारण की आपण जसा आहार घेतो तसा विचार करतो. तुम्ही अति नॉन व्हेज करणार, तुम्ही चिडकेपणा करणार, राग राग येणार आणि तुम्हाला स्वतःवर कंट्रोल राहणार नाही. हे नॉन व्हेज तुम्ही नॉन व्हेज बंद करा, तुमचं डोकं शांत होऊन जाईल आणि विचार करण्याची क्षमता आपल्यामध्ये येते. जसा आपण विचार करतो तसं आपण होत असतो. आपल्याला आपल्याला सुधारणार कोणीच येऊ शकत नाही आयुष्यात, आपण आपलं सुधरू शकतो. रोज जर नामस्मरण केलं, व्यंकटेश स्तोत्र जर पठण केलं तर आपल्याला महाराजांची सेवा पूर्ण आपल्याला भेटू शकते. महाराजांना आपल्याकडून काहीच नको ना, हार पाहिजे तुरे, काहीच गरज नाही महाराजांना. तुम्ही फक्त मनापासून नामस्मरण जर केलं महाराज सगळं काही देत असता. आयुष्यात एकदा तरी, सगळ्यांना परत एकदा सांगतो मी, आयुष्यात एकदा तरी गाणगापूर इथे जावं, संगमावर तिथं गुरुचरित्र पारायण करा आणि महाराज प्रत्यक्ष आहेतच तो अनुभव तुम्ही घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. काही विचारायचं असेल तर विचारा, मी तुम्हाला सांगू शकतो. ठीक आहे.
ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो।
गुरुप्रतिपदानिमित्त स्वामी महाराजांनी छान सेवा करून घेतली. अशीच सेवा महाराजांनी करून घ्यावी. असंच प्रत्येक ठिकाणी जर मार्गदर्शनासाठी बोलवलं तर मी अवश्य येईल मार्गदर्शन करण्यासाठी. श्री स्वामी समर्थ.